सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व्यापारी बँकेचे ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी लोकसभेचं रणशिंग फुंकलं. नाशिक रोड येथील विदगाव वडनेर रोडवर हांडोरे यांच्या साईड ग्रँड लॉन्स इथं शिवसेना अजित पवार गट, शरद पवार गट, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, मनसे, आर पी I आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी अरिंगळे यांची मिसळ पार्टी म्हणजे एक प्रकारे शक्ती प्रदर्शन ठेवल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना इच्छुक उमेदवार आपापलं शक्ती प्रदर्शन करायला लागले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि व्यापारी बँकेचे माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक निवृत्ती अरिंगळे यांनी लोकसभेसाठी मिसळ पार्टीच्या निमित्तानं रणशिंग फुंकलाय. आपले जुने मित्रमंडळी, नातेवाईक, व्यापारी बँकेचे निवडक संचालकांसह शेअर्स होल्डर, खातेधारक, एल I सीमधील जुने सहकारी, नाशिक साखर कारखान्यातील शेतकरी आणि नोकरदार, हितचिंतक यांच्या उपस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा तसंच मार्गदर्शन आणि स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. लोकसभा निवडणुकीचं तिकीट भारतीय जनता पार्टीला जाणार की एकनाथ शिंदे गट किंवा अजित पवार गटाला जाणार हे अजून नक्की झालेलं नाहीये. मात्र अरिंगळे यांनी तिकिटासाठी अजित पवार गटाकडून भारतीय जनता पक्षाकडे फिल्डिंग लावल्याची चर्चा सध्या घडत आहे. म्हणून कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मतं मांडली. यामध्ये मनोहर कोरडे यांनी सांगितलं की अरिंगळे हे स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार असून त्यांच्या चारित्र्यावर कोणत्याही प्रकारचा डाग नाही. उच्च शिक्षित असून गेल्या बत्तीस वर्षांपासून व्यापारी बँकेच्या उत्कर्षासाठी त्यांनी काम केलं. त्यामुळे असा उमेदवार लोकसभेत शेतकऱ्यांना न्याय देईल. अभी नहीं तो कभी नहीं हीच योग्य वेळ आहे. निवडणूक लढवायची म्हणून आम्ही सर्वतोपरी निवृत्ती अरिंगळे यांना पाठिंबा देऊ.
मित्र परिवार, सर्व पक्षाचे, सर्व पक्षात निमित्ताने सर्व परिसरातील, नाशिक शहरातील असतील, नाशिक रोड भागातील असतील, नाशिक तालुक्यातील असतील, अनेक सिन्नर पासून तर इगतपुरी असेल, सर्व भागातील आमचा मित्र परिवार या ठिकाणी मिसळीचा आस्वाद घेण्यासाठी आणि निवृत्ती अरिंगळे यांच्या स्नेह मेळाव्यास उपस्थित राहिलेत. त्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रचंड असा मोठा प्रतिसाद या मेळाव्याच्या निमित्ताने मिळाला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यासाठी अरिंगळे इच्छुक आहेत. त्यांनी अजितदादा गटामध्ये किंवा महायुतीमध्ये उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निमित्ताने सर्व या मित्र परिवाराला, सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी या ठिकाणी आमंत्रित बोलून चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नक्कीच स्वच्छ उमेदवार, चारित्र्य संपन्न असलेला लोकसभेसाठी उमेदवार, सुशिक्षित उमेदवार, एम कॉम पर्यंत शिक्षण झालेले निवृत्ती अरिंगळे नाशिक रोड महाविद्यालयात सतत तिसऱ्या तीन वेळा जनरल सेक्रेटरी पद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि तरुणपणापासून, विद्यार्थी दशेपासून, युवक युवक संघटनांपासून तर आतापर्यंतच्या कार्य त्यांचा प्रवास हा अतिशय चांगला आहे. स्वच्छ चारित्र्याचा असलेला उमेदवार, त्यांना नाशिक लोकसभे सभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळून लोकांची सेवा करण्याची, जनतेची सेवा करण्याची, नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची संधी मिळावी अशी मी माझ्या सर्व पक्षाच्या वतीनं असेल किंवा.
निवृत्ती अरिंगळे हे सोशल कनेक्टिव्हिटी असणारा माणूस आहे, म्हणून त्यांनी ही निवडणूक लढवावी ही सर्वांचीच इच्छा आहे, अशी भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केली आहे.
आज नाशिक रोड या ठिकाणी अ, आमचे अ, ज्येष्ठ असे अ, सहकारी त्यांनी मिसळ पार्टीचे आयोजन केलेले आहे. खास म्हणजे अ, खासदारकी ही निवडणूक जवळ येत असताना उमेदवार कुठला द्यावा, सगळ्या पक्षांनाच आज हे आहे आणि सगळ्या पक्षातून डोकेवर काढणारे लोक पण आहे. पण अ, निवृत्ती अरिंगळे हे तळागाळातील अ, कार्यकर्ते आहे. जसं पाहायला गेलं तर बँक झालं, त्यांच्या मागे मोठा व्यापारी वि- अ, स- विभाग त्यांच्या मागे उभा आहे. त्यानंतर तळागाळातील क- कार्यकर्ता आहे. अ, ज- ज्येष्ठ विचारू नका, श्रेष्ठ विचारू नका, युवक विचारू नका, हे सगळे त्यांना जोडल्या गेलेले आहे. आणि आज जी मिसळ पार्टी त्यांनी आयोजित केलेली आहे, भरभरून नऊ वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत भरभरून गर्दी आहे. तिथे सगळे त्यांचे त्यांना त्यांना जे अ, अ, पसंत करतात, ते ज्यांना अ, सहकार्य करत असतात असे त्यांचे मित्र परिवार, अ, सगळे अ, क्षेत्रातील अ, त्यांचे मित्र परिवारही उपस्थित आहे. प्रत्येक पक्षाचा व्यक्ती त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे किंवा त्यांच्यावर प्रेम करतात म्हणून उपस्थित आहे. आज नाशिकला अ, चारित्र्य संपन्न असा उमेदवार पाहिजे आणि आम्ही त्या माध्यमातून त्यांच्याकडे बघत आहोत. तर पक्षाने नक्कीच त्यांचा विचार करावा असा मी विधानसभा अध्यक्ष असल्या नात्याने अ, सगळ्यांना विनंती करते. अ, माझे जे दो, दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
यावेळी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींबरोबरच आमदार स्वराज अहिरे, गोदावरी बँकेचे प्रणव पवार, रंजन ठाकरे, मामा ठाकरे, शरद पवार गटाचे लक्ष्मण मंडाले, डॉक्टर जाकीर शेख, माजी आमदार जयंत जाधव, विष्णुपद म्हैसदुने, राजाराम धनवटे, माजी नगरसेवक संजय भालेराव, सूर्यकांत लवटे, जगदीश पवार, संजय खालकर, सूर्यभान घाडगे, कुस्तीपटू गोरखनाथ बलकवडे, सुभाष देवरे, अर्जुन टिळे, दिनकर आढाव, मुकुंद आढाव, प्रशांत कापसे, सावानाचे संजय करंजकर, जगन आगळे, शांताराम घंटे, हेमंत गायकवाड, अशोक सातभाई, प्रकाश घुगे, राजाभाऊ गायधनी, दिनेश निकाळे, विलास पेखळे, रामदास सदाफुले, साहेबराव खरजूल, गणेश खरजूल, मनोहर कोरडे यांच्यासह शेतकरी, एल आय सीमधील अधिकारी, व्यापारी बँकेचे कर्मचारी, साखर कारखान्याचे शेअर होल्डर आणि बिटको येथील जुना एम डी ग्रुप उपस्थित होता. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.